पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी हा नवीन ब्लॉग. तर आज ब्लॉग बनवायचं कारण हेच आहे की आज मी माझा जुना टॅटू आहे तो कवरअप करणार आहे.
आणि नवीन माणूस.
तर जाणार आहे आम्ही तिघंजणं.
कैमरा जरा साफ दिख.
दिसत नाही, कॅमेरा इथं घे.
तर तलावावरून आपण निघतोय बघा. आता वाजलेले टाइम किती झाला आता?
टाइम थांब थांब.
घड़ल तो है छः चौदह.
सात चौदा. बघूया आता तिथं पोचायला आपल्याला किती टाइम लागतो.
वैसे कि हम लोग आ चुके हैं शॉप में गाइस, देख सकते हैं भाई कृष्णा भाऊ तो बैठे ले पीछे.
भाई कैसा टैटू निकालता है, फुल प्रोफेशनल टैटू है, तो आप तो देख ही चुके.
भाई को लग रही है भाई बैठे ले, अभी टैटू चालू हो रहा है और हम दो गरीब ऐसे बैठे कि कोई हमारा है ही नहीं.
क्या?
I don't wanna go, but baby, we both know this is not our time. It's time to say goodbye until we meet again. 'Cause this is not the end. It will come a day when we will find a way. Violins playing in the
तो आज का ब्लॉग यहाँ पे ज़रा एंड करते.
टाइम लागेल.
कल भाई को बुलाए है ज़रा, समझ रहे क्या?
उद्या कंटिन्यू करायचं आहे आपल्याला साडेतीन वाजता. योगा असा बनलेला आहे टॅटू. तर उद्या पुन्हा एकदा
और पूरे फट गए ले भाई. कितने बजे आए थे? छः बजे आए ले, साढ़े बारह साढ़े ग्यारह बजे ले बग गए ले.
साडेसात वाजता टॅटू कंप्लीट केलेला.
दूर से विनीत सेठ देख रहे थे हमको.
सोबतच निघलो असतो ना.
आता
ये तो क्या बोलते.
त्यांच्यासोबतच निघलो असतो ना.
चलो गाइस कल का देखते.
दहा पंधरा मिनिटं लागेल.
नमस्कार, सत श्री अकाल, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग बनवण्याचं कारण तर तुम्हाला माहितीच आहे की माझा जुना टॅटू तो कव्हरअप करणार आहे मित्रांनो. तर काल मी जास्त काय तुमच्याशी संवाद साधू शकलो नाही, कारण की काल दादा थोडा व्यस्त होता दुसऱ्या क्लायंटसोबत. तर आज पुन्हा जाणार आहे आपण. अर्धवट राहिलेला टॅटू आहे माझा. माझ्या ब्लॉगमध्ये अर्ध हिंदी आणि अर्धे मराठी होते, कारण की शंकरला तेवढी मराठी बोलता येत नाही मित्रांनो. तर समजून घ्या, नवीन ब्लॉग काय आपला, सपोर्ट नक्की करा. तर आज तुम्हाला पूर्ण आजचा ब्लॉग पूर्ण होणार आहे. बघा असा टॅटू झालेला आहे. त्या दिवशी साडेतीन तास लागले मित्रांनो. याच तलावावरतून आम्ही सहा पंधराला निघालेलो. डिझायनिंग तयार करता करता साडेसात वाजले. साडेसात वाजता टॅटू चालू केला त्यांनी, तर अकरा वाजले. साडेतीन तास त्याच्यात गेलेले. काल दादा काल बोललेला दादा साडेतीन वाजता की तुझा टॅटू संपूर्ण करून म्हणून. काल दादाला कॉल केला तर काल काल दादा शॉपवरती नव्हता, म्हणून आज बोलवलेलं आहे. तर आज जाऊया, बघूया आज पूर्ण कव्हरअप कसा होतो आपला टॅटू. तर पुढची दाखवतो तुम्हाला मित्रांनो. थांबलेलो आहे आम्ही शंकरची वाट बघत. तर त्याच्यामधला हा एक मित्र भेटलेला आहे, सगळ्यात गरीब व्यक्ती,
आई शपथ साहेब, मी
सगळ्यात गरीब व्यक्ती. एवढी मोठी गाडी आहे मित्रांनो याच्याकडं. त्याला मी सांगितलं की मित्रा जरा कॅश देतो मी तुला, शंभर रुपये पाठव, ते एक रुपया नाही याच्याकडं. तर काय म्हणताय बघा, हे तीन लाखाची गाडी घेऊन फिरतोय. हा असं बघा, दीड हजाराचा गॉगल, आयफोन खिशात आणि शंभर रुपये नाही. कसं वाटतं तुम्हाला हे? हा नक्की कमेंट मध्ये सांगा.
बरोबर ना वाटत?
चला पुढचा आता शंकरची वाट बघत बसलो. शंकर कुठं राहिलेला काय कळत नाही तिची. आम्ही कधीपासून इथं वाट बघतोय. माझी गाडी पण माझा भाऊ घेऊन गेलेला आहे. तर अशी गरिबी आलेली आहेत ना, काय सांगू मित्रांनो तुम्हाला, सांगताही सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, अशी गत झालेली आहे. तो बघा तिथं पाठीमागं वाट बघतो, अरे ये बाबा कधीपासून थांबलेला आहे म्हणून. हा व्यक्तीची देवासारखी वाट बघत होता, तो व्यक्ती इथं आलेला आहे. तर सर्व मित्रांनी टाळ्यात त्याचं स्वागत कराय. बघा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ओ हो.
क्लॅप केलेला आहे बघा, क्लॅप. या व्यक्तीसाठी आम्ही टाळ्या वाजवलेल्या. गाडी नव्हती, दोन गाड्या आहेत आपल्याकडे आता सध्याच्या याच्यामध्ये. तर दोघं जण आर वन फायवर बसू. गरीब व्यक्तीसोबत बसतो मी आता सध्या. तर जाऊया, पुढचं दाखवतो तुम्हाला आता कवर. शॉप बद्दल जास्त काय माहिती देऊ नाही शकलो तुम्हाला मित्रांनो. तर शॉप इथं रबाळे स्टेशनच्या बाजूला इन्स्टामार्ट, इन्स्टामार्टच्या समोर इथं अशी शॉप आहे, मी उघडलेली आहे मित्रांनो. खूप भारी टॅटू कव्हरअप करतो, हे बघू शकता इथं. इथं आपण शॉपवर पोहोचलेलो आहे मित्रांनो, बघू शकता आपण तिथं. मितेश दादा काल थोडं जास्त व्यस्त होते, त्या कारणाने बाहेर होते म्हणून आपण येऊ नाही शकलो. काय नाही, काय हरकत नाही. नितेश मितेश दादांनी काल सांगितलेलं आहे मला आरामात ये, बेस्ट आणि बेस्ट तुला करून देतो. लागेल तर तुझा टॅटूही वाढवून देतो. मितेश दादा, काय सांगणार तुम्ही?
क्या बोल सकते हैं? पानी का होटल वीटल लेके बैठे भाई तुम तो.
सही है टैटू, आओ विजिट करो शॉप को.
और कुछ?
बहुत सही टैटू बनाते.
वीडियो के नाम में टैटू का आ गए. टैटू चालू है भाई का. इधर चालू है पानी सोडा, सॉरी, क्या है, पैस लग गए.
अब पानी है, प्यास लग गया.
बूट बीट पहन के दोनों वीडियो बनाने जा रहे हैं. वीडियो तो दिख रहा नहीं गाइस, पर ये मुझे जरूर दिख रहा है. क्या बोल सकते हो?
हाँ भाई, बोलो.
ये एक है अपना दोस्त ही एक. हेलो गाइस, ये आपने देख सकते हैं.
जी जरूर. हाय, हेलो.
कैसे हो?
मस्त, आप कैसे हो?
फुल मजे में. क्या बोल रहे थे?
My name is my name is Isha Ambani.
आपका नाम?
Shabnam.
Shabnam. Shabnam का आशिक है ये. <laughs> सॉरी, आपको गुस्सा नहीं आ रहा ना?
नहीं, गुस्सा नहीं आता, हम लोग को प्यार आता है.
ओहो, प्यार आ रहा है. ये कितना चाहते हैं इस गाने फुल टैटू
बस आपकी दुआ, आपकी दुआ रहने दो हमारे ऊपर बस.
हे पण टोचत नाही, ते टोचत नाही.
टोचतं ना हो, कुठं टोचत नाही, सगळं टोचतं.
नाही, कारण तो ते काढतेच ना, तुला काहीच वाटत नाही चेहऱ्यावरती.
तो बहुत टोचता है बोलते हैं टैटू. हाँ, कुछ गलत चुभता है, कुछ अलग ही फील आ रहा है इधर भाई, कुछ अलग ही यूनिक भाई, फुल अलग शॉट.
टोकता नहीं, चुभता है.
करंदा है कि शबनम चली गई, करंदा है कि शबनम चली गई.
टोचताय.
शॉट टोचता है. तोचा टॅटू झालाय कम्प्लीट. आता काय बोलायचं, विषय खोल आहे बघा इथे.
फायनली मित्रांनो, झालेला आहे टॅटू कंप्लीट. दादाने सांगितलं आहे आता पंधरा दिवस च्या नंतर हा कलर दिसून येणार आहे. आतमधला शेड कव्हरअप होता, भरपूर कव्हर झालेला आहे. अजून दिसतंय तुम्हाला बघा.
पहिलेच आहेत का?
मशीन आहे ना.
पहिले ते आहे.
तर कोणालाही टॅटू काढायचं असेल तर या, विजिट करा. तर इथंच आपला ब्लॉग संपत आहे. परत भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. Bye.
For being here. बहुत बहुत धन्यवाद.